राज्यात अनेक ठिकाणी विकासाच्या गप्पा मारल्या जात असल्या तरी आजही अनेक गावं मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुक्यातील सरांडा गावातील ग्रामस्थ आजही रस्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत आणि प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. ग्रामस्थांनी स्वतः लाखो रुपये खर्चून तात्पुरते रस्ते केले तरी शासनाकडून कोणतीही ठोस कारवाई नाही. 2017मध्येच या गावाचा रस्ता पूर्ण झाल्याचे दाखवून ग्रामपंचायतीने बिल उचलल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या समस्येची माहिती मिळाल्यानंतर आझाद समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष गावात पायी जाऊन पाहणी केली. जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांनी या प्रकरणाची चौकशी करून तात्काळ रस्ता मंजूर करण्याची मागणी केली असून जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला.
चला.
आम्ही आझाद समाज पार्टीची सर्व चमू आज सरांडा बुज या गावी आलो आहे. मुरगाव ग्रामपंचायत अंतर्गत हा गाव येते आणि या गावामध्ये गेल्या म्हणजे 25-30 वर्षापासून अजिबात ग्रामपंचायत असो की इथला प्रशासन असो, अजिबात रस्ता केलेला नाही आहे. जाण्या येण्याचा मार्ग अत्यंत खराब आहे आणि साधी टू व्हीलर जाण्यासाठी सुद्धा पावसाळ्यामध्ये अतिशय अडचण येते. पेशंट असले तर पेशंटला नेण्यासाठी जर एकदम तब्येत खराब असली तर त्यांना नेण्यासाठी इथं काही बरोबर व्यवस्था नाही आणि इतका सारा असताना अद्यापही प्रशासनाची याच्याकडे लक्ष नाही. आमच्यासोबत हे ग्रामसभेचे, इथल्या ग्रामसभेचे अध्यक्ष आहेत हिचामी, नाव काय म्हटलं, राजेश हिचामी, यांच्याकडून आम्हाला काल माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारावर आम्ही या गावी आलो.
राजेश हिचा.
इकडे एडमपायली आणि भेंडीकनार असे दोन गावं पुन्हा येतात, तिथले पोरं पण इथल्या शाळेमध्ये येतात. परंतु इकडे सगळा गट्टा जो आहे ह्या गट्ट्याच्या अंतर्गत हे गावं येतात, तलाठी कार्यालय वगैरे त्यांचे सगळे कामं गट्ट्याकडे असतात आणि इथून 3 किलोमीटर जवळपास गट्टा आहे. रस्ता आम्ही आलो, आम्हाला जवळपास 2 किलोमीटर दूर गाडी ठेवावी लागली, गाडी इथपर्यंत येत नाही. रस्त्यानं आम्ही बघितलं, टू व्हीलर जरी आणला तरी काही ठिकाणाहून उतरून यावं लागते. अशा परिस्थितीमध्ये इथला जो काही प्रशासन आहे यांनी वारंवार मागणी करून ग्रामपंचायतची तर अजिबात लक्ष नाही. म्हणजे ग्रामपंचायतने यांचं म्हणणं असं आहे की इथला फक्त घरटॅक्स घेण्यापुरता ग्रामसेवक इथं येत असतात, त्याच्या व्यतिरिक्त इथं अजिबात लक्ष देत नाही.